तर आपला शक्तिमानचा 16 इंची, त्याला नंबर नाही, ओप्पल झिरो लॅमकेन आणि त्याला नंबर नाही येत. हा 16 इंची येतो, 2 MB plough.
लेमकेनचा
हो, हे लॅमकेन एक नंबरला आहे. काय माहीत नाही, पण मग हे आम्ही ब्लॉग टाकतो ना यूट्यूबला. तर याचीवाली टूचे, हा 3 MB plough नाही, अटॅचला नाही हा. हा कितीला जातो? हा याची काय कोटेशन किती आहे याचं?
कॉन्टॅक्ट वगैरे करायचं असेल तर.
सर, याचं कोटेशन किती जातं? किरण, हा तुझ्या एवढा नागर आहे. उभा राह वर. किरण एवढा नागर आहे.
हा,
हे काय रेट सांगा ना, बघू आपण दुसरीकडे जाऊ. याचं काय कोटेशन जातं? 185 कोटेशन जातं. असलं कॉन्टॅक्ट करा. एक मिनिट.